सातारा राजघराण्याचा, पुरोगामी विचारांचा ऐतिहासिक वारसा असणारा व शेती, शिक्षण, संस्कृती आणि आरोग्यसेवेनं समृद्ध असणारा जिल्हा. पण आरोग्यसेवेने समृद्ध असणाऱ्या या सातारा जिल्ह्यात दिवाळी संपता संपता अशी एक घटना घडली की त्या घटनेनं संपूर्ण जिल्ह्यासह संपूर्ण राज्यच हादरवून गेलं. Dr.Sampada Munde या सातारा जिल्ह्यातील फलटण शहरातील उपजिल्हा रुग्णालयात कार्यरत असणाऱ्या 28 वर्षाच्या एक तरुण महिला डॉक्टर 24 ऑक्टोबर रोजी एका हॉटेलच्या रूममध्ये त्या मृत अवस्थेत आढळल्या. बघता बघता ही बातमी राज्यभर पसरली आणि ह्या बातमीने संपूर्ण महाराष्ट्र ढवळून निघाला. प्रथमदर्शनी ही आत्महत्या वाटली, परंतु डॉक्टर मुंडे यांच्या तळहातावर एक सुसाईड नोट आढळून आली, ज्यात तिने लिहिलं होतं, फलटण पोलीस ठाण्यातील PSI Gopal Badne यांनी 4 वेळा balatkar केला आहे, तर प्रशांत बनकर यांनी माझा शारीरिक व मानसिक छळ केला आहे. माझ्या मृत्यूस हे दोघे जबाबदार आहेत. डॉक्टर संपदा यांच्या मृत्यूनंतर महिला संघटना, डॉक्टर असोसिएशन आणि विद्यार्थ्यांनी रस्त्यावर उतरून आंदोलन केली. फलटण ते सातारा सगळीकडे जस्टिस फॉर डॉक्टर संपदा असे बॅनर झळकले. सरकारवर दबाव वाढला आणि सरकारनं या प्रकरणाची चौकशी लावली. दरम्यान पोलीस अधिकाऱ्यांवर निलंबनाची कारवाई करण्यात आली. डॉक्टर संपदा यांच्या तळहातावरील सुसाईड नोटमध्ये दोन व्यक्तीची नावं असणाऱ्या PSI Gopal Badne आणि दुसरा घरमालकाचा मुलगा असणाऱ्या प्रशांत बनकर यांना त्या तक्रारीच्या अनुषंगाने दोषी धरले गेले. पोलिसांनी नाव नोंदवल्यापैकी प्रशांत बनकर या घरमालकाचा मुलगा असणाऱ्या व्यक्तीला अटक केली, तर PSI Gopal Badne हा सुरुवातीला फरार होता, परंतु नंतर तोही पोलिसांसमोर हजर झाला. Dr.Sampada Munde या बीड जिल्ह्यातील वडवणी तालुक्यातील कवडगाव गावातील रहिवासी होत्या. त्यांचे आईवडील शेतकरी आहेत, तर घरची 3 एकर जमीन आहे. या शेतीवरती कर्ज काढून प्रसंगी ऊसतोडीला जाऊन स्वतः हाल अपेष्टा सहन करून वडिलांनी संपदाचे वैद्यकीय शिक्षण पूर्ण केले व त्यांना डॉक्टर बनवले. डॉक्टर संपदा मुंडे यांनी MBBS ही वैद्यकीय पदवी प्राप्त केली होती. ते आता फलटण उपजिल्हा रुग्णालयात वैद्यकीय अधिकारी म्हणून कार्यरत होत्या. रुग्णांची सेवा करणाऱ्या आपल्या मुलीला पाहून सुखावणाऱ्या संपदाच्या आईवडिलांना अचानकच तिचा दुर्दैवी मृत्यू पाहावा लागला. त्यांनी मुलीच्या आत्महत्येनंतर पोलिसांवरती अत्याचाराचे व राजकीय व्यक्तींच्या सहभागाबाबतचे आरोप केले आहेत. या कामी त्यांना विविध सामाजिक संघटनांनी व विविध राजकीय नेत्यांनीही समर्थन दिले आहे. डॉक्टर संपदा यांची रुग्णाशी प्रेमाने वागणारी, प्रामाणिक, जबाबदार अधिकारी म्हणून ओळख होती. पण मागील काही महिन्यापासून त्या तणावाखाली होत्या. कुटुंबियांच्या मते संपदा काहीतरी त्रासदायक गोष्ट मनात बाळगून होत्या, पण त्या स्पष्ट काही सांगत नव्हत्या. माध्यमात आलेल्या बातम्यानुसार डॉक्टर संपदाने मृत्यूपूर्वी आपल्या वरिष्ठाकडे अनेक वेळा तक्रारही केल्या होत्या. त्यात 2 पोलीस अधिकारी, सहाय्यक पोलीस निरीक्षक गोपाळ बदने आणि दुसरे अधिकारी यांच्याकडून छळ व धमक्यांचा उल्लेखही होता.
त्यांनी 3 वेळा लेखी तक्रारी दिल्या होत्या. त्यांचं म्हणणं होतं, माझा मानसिक आणि शारीरिक छळ होत असून कामाबाबतीत मला धमक्याही दिल्या जात आहेत. माझी बदली करून द्या, नाहीतर मी काहीतरी निर्णय घेईन. डॉक्टर संपदा यांनी त्यांच्या कामाशी संबंधित पोस्टमार्टम किंवा निदान अहवाल बदलाबाबत पोलीस व प्रशासकीय दबाव असल्याची तक्रारही केल्या होत्या. तसेच आपण दिलेल्या तक्रारीवरती काय कारवाई झाली याबाबतीत डॉक्टर संपदा यांनी RTI अंतर्गत माहिती मागवली होती. परंतु फक्त चौकशीचा फार्स वगळता डॉक्टर संपदा यांच्या हाती काहीच लागले नाही. उलट त्यांना आपल्यावरील दबावाला व होणाऱ्या छळाला कंटाळून मृत्यूला कवटाळावे वाटले की प्रस्थापित व्यवस्थेने त्यांना असे करण्यास भाग पाडले, असे चित्र निर्माण झाले आहे. संपदा मुंडे यांच्या कुटुंबाने सरकारकडे मागणी केली आहे, या प्रकरणाचा न्यायालयीन तपास व्हावा आणि आरोपींना तात्काळ शिक्षा व्हावी. तिच्या आईनं माध्यमांसमोर सांगितलं, माझी मुलगी खूप धाडसी होती, तिला गप्प बसवण्यासाठी हे सगळं केलं गेलं आहे. काँग्रेस नेते राहुल गांधी यांनी ही एक संस्थात्मक हत्या असल्याचा गंभीर आरोप केला आहे. तर सुप्रिया सुळे, जितेंद्र आव्हाड, पंकजा मुंडे, सुरेश धस, धनंजय मुंडे, महबूब शेख आदी नेत्यांनी या प्रकरणाची निष्पक्ष चौकशी व्हावी अशी मागणी केली आहे. परंतु शिवसेना नेत्या सुषमा अंधारे यांनी मात्र डॉक्टर संपदा मुंडे यांनी दिलेल्या तक्रार अर्जाचा संदर्भ देत फलटणचे भाजपचे माजी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांनी आपल्या PA करवी डॉक्टर संपदा मुंडे यांना फोन करून त्यांच्यावरती वारंवार दबाव टाकला असल्याचे म्हटले आहे. तसेच रणजितसिंह नाईक निंबाळकर यांच्या त्रासाला कंटाळून आत्महत्येचा प्रयत्न केलेल्या आगवणे बहिणींनाही त्यांनी माध्यमासमोर आणले. आगवणे कुटुंबांनी रणजितसिंह नाईक निंबाळकर यांच्याकडून आपल्या कुटुंबाला कसा त्रास देण्यात आला याची संपूर्ण माहिती मीडियाला दिली. तर सुषमा अंधारे यांनी डॉक्टर संपदा मुंडे यांचा मृत्यू ज्या हॉटेलमध्ये झाला त्या मधुदीप हॉटेलचे मालक दिलीप भोसले व रणजितसिंह नाईक निंबाळकर यांचे आपापसात कसे संबंध आहेत हे उघड करून रणजितसिंह नाईक निंबाळकर हेच डॉक्टर संपदा मुंडे यांच्या मृत्यूस जबाबदार असल्याचा थेट आरोप केला. तर महाराष्ट्राच्या महिला आयोगाच्या अध्यक्षा रुपाली चाकणकर यांनी प्रेस घेऊन या प्रकरणाची सखोल चौकशी केली जाईल असे सांगतानाच डॉक्टर संपदा मुंडे यांनी मृत्यूपूर्वी PSI Badne व प्रशांत बनकर याच्याशी कशा पद्धतीने चॅटिंग केले होते हेही त्यांनी उघड केले. त्यामुळे एकच गदारोळ माजला असून चाकणकर यांनी जाणून बुजून डॉक्टर संपदा मुंडे यांना बदनाम करण्याचा प्रयत्न केले असल्याचा आरोपही होत आहे. दरम्यान डॉक्टर संपदा मुंडे यांचा हॉटेलमध्ये दाखल होतानाचा CCTV video समोर आला आहे. तर हॉटेल मालक दिलीप भोसले यांनीही प्रेस घेऊन सत्यस्थिती मांडण्याचा प्रयत्न करून आपल्यावर होणारे सर्व आरोप फेटाळण्याचा प्रयत्न केला आहे.
ऊसतोड कामगाराच्या मुकदमांनी माध्यमांसमोर येऊन माजी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर हे आपल्या कार्यकर्त्यांकरवी आपल्यावर कसे अन्याय करतात याच्याही कथा ऐकवल्या आहेत. या सर्व गदारोळात डॉक्टर संपदा मुंडे यांच्या बहिणीने सुसाईड नोटमधील अक्षर हे डॉक्टर संपदा मुंडे यांची नसल्याचा गंभीर आरोप केला आहे. महिला संघटनांनीही राज्य सरकारकडे मागणी केली आहे की आरोग्य क्षेत्रात काम करणाऱ्या महिला डॉक्टरांसाठी सुरक्षा कायदे कडक व्हावेत. तर महाराष्ट्र गव्हर्नमेंट मेडिकल ऑफिसर्स असोसिएशन या संघटनेने या प्रकरणावरती चिंता व्यक्त केली आहे व राज्य सरकारकडून महिला अधिकाऱ्याच्या नेतृत्वाखाली SITने तपास करावा अशी मागणी केली आहे. तपास पूर्ण झाल्यानंतर अधिक तथ्य समोर येतीलच. मात्र डॉक्टर संपदाला संरक्षण का दिलं गेलं नाही? त्यांच्या तक्रारीकडे दुर्लक्ष का झालं? डॉक्टर संपदा मुंडे यांना जाणून बुजून नाईट ड्युटी लावली होती का? आणि एक पोलीस अधिकारी आरोप असताना व सत्ताधारी भाजपच्या माजी खासदारावरती या प्रकरणी आरोप होत असताना पोलिसांकडून या प्रकरणाचा तपास निष्पक्षपणे होईल का, असा प्रश्न उपस्थित केला जात आहे. ही फक्त एका डॉक्टरची कथा नाही, ही आहे त्या समाजाची वेदना जिथे तक्रार करणारा एकटाच पडतो. डॉक्टर संपदा मुंडे यांनी जीवनभर लोकांचे जीव वाचवले, पण त्या स्वतःचं जीवन वाचवू शकले नाहीत, कारण व्यवस्था त्यांच्या विरोधात उभी होती. त्यामुळं कोणत्याही राजकीय पक्षाच्या दबावाला बळी न पडता डॉक्टर संपदा मुंडे यांच्या मृत्यू प्रकरणाचा पारदर्शक तपास व्हावा, ज्यामुळे पीडितेला न्याय मिळेल व दोषीवर योग्य ती कारवाई होईल, एवढीच लोकभावना. मंडळी, याबद्दल तुमचं मत काय आहे ते कमेंट करून नक्की सांगा व असेच वेगवेगळे व्हिडिओ पाहण्यासाठी आमचं KahitariKhaas हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा.